हॅलो, मी आज तुम्हाला प्राण्यांची सहल याची गोष्ट सांगणार आहे. एकदा एक जंगल होतं, तिथे खूप सारे प्राणी राहायचे. तर मग एक दिवस माकडाने विचार केलं की आपण सगळे जंगलात फिरतो, हे माणसं कसं शहरात राहतात, गाडी, मोटरसायकल, सायकल, कार यांनी कसं इकडं तिकडे तिकडनं इकडे जातात, तसं आपण करूया. आपण जंगलातनं शहरमध्ये जाऊया आणि तिथे मजा करूया. तर हे विचार करून करून तो जंगलातले सगळे जे प्राणी असतात ना तिथे जातो आणि ही गोष्ट सगळ्यांना सांगतो. आणि गंमत याची की सगळे प्राण्यांना एक गोष्ट खूप आवडते, पण सिंह महाराजांना जाऊन कोण सांगायचं, कारण त्यांच्या परवानगीशिवाय तर कोणी जाऊ नाही शकत ना. तर मग आपला माकड म्हणतो, आपला कोल्हा हुशार आहे, तो हे काम बरोबर करेल. काय कोल्होबा? तर मग एक तर कोल्हा भाऊ तयारी झाला. दुपारी तो सिंहाला भेटायला गेला. त्याने पाहिलं की सिंह गार झोपलाय. त्याला थोडा बरं वाटलं. मग त्याने सिंहीणताईशी बोलायचं ठरवलं कोल्ह्याने. मग ते सिंहीणताईला पण सांगितलं. सिंहीणताईलाही ते आवडलं आणि त्याने लगेच सिंहाला उठून ही गोष्ट सांगितली. सिंहही खुश झाला आणि त्यांनी जायची परवानगी दिली. आणि मग माकडाने सांगितलं की प्रत्येकाने आपला आपला डब्बा आणायचा, असंही ठरलं होतं. दुसऱ्या दिवशी सगळे लवकर उठले. हत्तीराजाने एक कोट घातला होता, हरिणताईंनी साडी नेसली होती आणि कोल्हा आणि माकड यांनी आपले साधे कपडे घातले. झाले सगळे तयार आणि हे निघाले. पाहता पाहता ते शहरात पोचले. तर त्यांना बघता सगळ्या माणसांनी आपले भराभर पटपट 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 दार लावून घेतले आणि आतनच बघू लागले. तर मग कोल्हाने ते प्राण्यांना भाजीचा सुगंध घ्यायचं होतं, पण इकडे सिंह रागवेल, तर मग याची भीतीमुळे काही कळतच नव्हतं. मग शेवटी ते बगीचा जो असतो ना तिथे गेले. तिथे झोका घेतला, घसरगुंडी केली, झोका घेतला आणि खूप मज्जा केली. पण त्यांना मग नंतर लागली भूक आणि पण पण भाजीवाले, फळवाले सगळ्यांनी आपलं सामान तिथेच ठेवलं आणि पळून पळ सुटले. इकडे यांना लागली होती खूप भूक. तर मग हत्तीदादाने आपल्या छत्तीने ज जेवढे पण फळं होते तेवढे आणले. सगळ्यांनी आपला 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 डब्बा आणलाच होता. सिंहाने सिंहीण आणि सिंहाने मांस आणलं होतं. मांसाहारी आहे ना ते, म्हणून मांस खात होते. सस दादांनी ना गाजर आणलं होतं, तर माकडे भाऊने केळ आणलं होतं. तर असा भरपूर पोट भरून खाल्लं. थोडी ब मग खूप मज्जा पण केली, मग खूप खेळले आणि मग ते आपल्या जंगलात वापस आले. आणि अशा प्रकारे त्यांनी खूप मज्जा पण केली. अशी होती प्राण्यांची सहल याची गोष्ट. बाय.